महाराज की हर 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 हर.
जय. महादेव. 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 Hello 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 hello.
आता ऐका, एका फक्त 10 मिनिटं मोजून घेतो आणि 10 मिनिटं राहिले नाही, तशी 5 मिनिटं राहिले. 10 मिनिटं तुमच्या म्हणजे तुमच्यासाठीच घेतोय, माझ्यासाठी नाही. तुमच्यासाठी 10 मिनिटं वाढवून घेऊ का? आधी सांगा तसं. आणि कीर्तन उशिरा उभं राहील ही तर मेन आहे, म्हणून आता 10 मिनिटं वाढवून घेतो, कारण की आपल्या ह्या या पिढीला काळाची गरज आहे. ऐका ऐका, माझ्या राजांचा हाल हाल केलं, माझ्या राजांचा हाल हाल केलं, माझ्या राजांचं नाव घेतलं की डोळ्यात पाणी खा खा आलं पाहिजे. तर आत्ताच्या पिढीला ती काळाची गरज आहे. माझ्या राजांचा हाल हाल केलं, अरे त्या औरंग्यानं नखं उपसली, टरा टरा फाडलं, तरी पण माझ्या राजाने धर्म सोडला नाही. माझ्या राजाच्या अंगावरती कितीतरी जखमा झाल्या, त्याच्यावर वीट चोळलं, तरी पण माझ्या राजाने धर्म सोडला नाही. माझ्या राजांची जीभ कापली, तरी पण माझ्या राजाने धर्म सोडला नाही. माझ्या राजांच्या डोळ्यात गरम सया घातल्या, तरी पण माझ्या राजाने धर्म सोडला नाही. माझ्या राजांचे तुकडे तुकडे केले, तरी पण माझ्या राजाने धर्म सोडला नाही. माझ्या राजाने त्या काळी धर्म सोडला असताना, त्या काळी माझ्या राजाने धर्म सोडला असताना आज आपण कीर्तना भजना बसलो असतो का? नाही बसलो असतो. ते उपकार फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचे आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की.
जय. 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 जय.
हर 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 हर.
महादेव.
देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. महापराक्रमी महाप्रतापी एक शंभू राजा था, एक शंभू राजा था, एकच शंभू राजा था. बोला छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की.
जय.
आता नवीन चित्रपट आला, कुणी कुणी पाहिला? हात वर करा. काय चित्रपटाचं नाव काय तिथं सांगा, तुम्ही सांगा, तुम्ही काय? छावा. छावा पिक्चर कुणी कुणी पाहिला? बस एवढेच, बाकी काय सैराट पाहायला गेली होती का? सैराट पाहायला गेली होती सांगा. हा, उलट तो पिक्चर सर्वांनी पाहावा आणि आपल्या सर्व कुटुंबाला दाखवावा. हा, त्या सर्व कुटुंबाला दाखवावा. हा, आज आपण सुखाचा श्वास घेतोय ना, त्याचे कारण फक्त आहे त्या काही त्या राजांनी रक्त सांडलंय, कितीतरी वेदना सहन केल्या. माझ्या राजाला 40 दिवस तुरुंगात ठेवलेलं होतं, टारा टारा फाडलं. माझ्या राजांची धर्मवीर संभाजी राजांची समाधी तुळापूर वडू गावात आहे.
कोण कोण गेलं तुळजापूर वडू गावाला? कोण कोण गेलं? हात वर करा. बस एवढेच, बाकी काही गोव्याला गेले होते? हा, शिवनेरीला कोण कोण गेलं? हात वर करा. ही तरी सांगा कोण कोण गेलं, खरं बोला. आतापर्यंत मी शिवनेरी किल्ल्यावर गेलो आणि माझ्या राजांच्या पायावर नतमस्तक झालोय, सांगा. बस एवढे. अय्यो कोण आईला म्हणजे लोक आहेत का कोण आता? ढाला ढाला ढाला.
Hello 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 hello.
अरे शिवनेरीला जावा पण गोव्याला जाऊ नका. अरे तिकडं तुळापूर वडू गावात जावा पण तिकडं असल्या सैराट बघायला जाऊ नका. हा ऐका, आज आपण सुखाचा श्वास घेतोय त्याचे कारण फक्त आणि फक्त त्या काही त्यांनी रक्त सांडले आणि त्या माझ्या राजाने त्या औरंग्याची साईड घेतली असती ना, म्हणजे बाजू घेतली असती ना, पण आज ते आपल्या मंदिरातले देव नसते राहिले की आपण पण नसतो राहिलो. आपल्याला त्यांच्या हाताखाली काम करायला लागली असती आणि परमिशन घ्यावं लागली असती की आम्ही अर्धा तास नसतं कीर्तन करू का, तरी पण त्यांनी नसतं करून दिलं. अशी पेटली असती भांडणं गावात, असे दरोडे पेटले असते. पण माझ्या राजाने आपली बाजू घेतली, या महाराष्ट्राची बाजू घेतली, या महाराष्ट्राला स्वराज्य निर्माण करून दिलं. बोला छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की हर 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 ढाला ढाला.
जय. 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 महादेव. महादेव. Hello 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 hello.
कोणा कोणाला कळलं ही तर सांगा आता. शिवरायांची कीर्ती, संभाजीराजांची कीर्ती कोणा कोणाला कळलं? म्हणजे मी सांगून चुकी केली का? माझा इतका कसा बसला, चुकी केली का? म्हणजे हा असा राजा पाहिजे की असा राजा पाहिजे बाया नाचवणारा नव्ह तर बाया वाचवणारा राजा पाहिजे, आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की हर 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 हर.
जय. महादेव. महादेव. Hello hello.